हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज ना सुरुवात मी सकाळी उठल्यापासूनच केली व्लॉगची. सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात पहिलं जे काही काम असते स्वतःला फ्रेश करणे आणि त्याच्यानंतर आंघोळीच्या आधी हे सगळे जे कामं आहे हे माझे चालू होऊन जातात. तर ब्रश वगैरे झाला आणि त्यानंतर हे कामं माझे जे आहे ते सुरू झाले. तर इथे सगळ्यात पहिले गॅस पुसून घेत आहे. गॅस पुसून घेतलं की मला एक खरंच खूप पॉझिटिव्ह वाटते आणि तिथे स्वयंपाक करण्यात इतका इंटरेस्ट वाटते ना की म्हणजे असं काही पण बनवायला लावलं तरी झटपट असं बनवूशा वाटते. नाहीतर खूप असं मॅसी असलं किंवा रात्री तर पुसून ठेवतेच, पण तरीही सकाळी जेव्हा एक ओला कपडा मारते ना त्यानंतर स्वयंपाक करण्याची आता सवय झाली आहे. आणि कुठल्याही गोष्टीची जेव्हा आपल्याला सवय होते ना मग ते जर नाही केलं तर मग एक मनामध्ये कुठंतरी आपल्या मनात असा विचार वाटते की काहीतरी राहून गेलं आहे, काहीतरी चुकल्यासारखं वाटते. तिथे छान असं पुसून घेतलं आणि त्यानंतर आलेली आहे मी समोरच्या रूममध्ये. समोरच्या रूममध्ये जास्त काही खराब नसते. जास्त करून आत्ता जी रूम आम्ही यूज करतो ती म्हणजे मधातली रूम, बेडरूम. तर तिथेच स्मितूसुद्धा अभ्यासाला बसतो आणि इकडल्या रूममध्ये त्याचे पप्पा आणि रिधू असतो. तर कारण खेळणे खेळायसाठी इथे खूप सारी स्पेस आहे मधातल्या रूमच्या कम्पेअरमध्ये, त्याच्यामुळे इथे त्याला सोयीस्कर जाते रिधूला खेळणे खेळायला, म्हणून ते असतात दोघे बापलेकं इथे. आणि मग ते खेळलं की लगेचच ते पसारा जो आहे खेळण्यांचा तो उचलून तिथल्या तिथे. तसाही माझं असं काम आहे की जे जिथल्या तिथे जेव्हाच्या तेव्हा सगळं उचलवाचल करून ठेवायचं. झोपाच्या अगोदर तरी मी पसारा न करता झोपते, जेणेकरून सकाळी आपल्याला एक पॉझिटिव्हिटी वाटेल, आपल्याला एनर्जेटिक आपण जे काही सकाळचे कामं आहेत ते करू शकू. त्यासाठी मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओट्याला जरी पूर्णपणे क्लीन नसेल केला तरी पण ओट्यावरचा सगळा पसारा आवरायचा, मागे नेऊन ठेवायचा. जे की आपले भांडे वगैरे असते जेवणाचे, छोट्या छोट्या भांड्यांमध्ये काढून बाकीचं शिल्लक राहिलेलं अन्न जे आहे ते फ्रीजला ठेवायचं. फ्रीजला तर आपण तसंही ठेवतो, पण छोट्या भांड्यात कधी कधी नाही ठेवत, तर छोट्या भांड्यांमध्ये ठेवून द्यायचं. भांडे मी रात्री घासत नाही, सकाळी घासते. त्याच्यामुळे खूप गोंधळ होतो जर गॅसवर ठेवला ना, उंदीर खूप घाण करून ठेवते. शक्यतो मी तर ठेवत नाही. मला वाटते त्या या पाच सहा वर्षात सात वर्षात एक ते दोन वेळा असं घडलं असेल की भांडे जे आहे ते तिथेच राहिले, तेही तब्येत वगैरे बरी नसली तर आणि हे घरी नसले तर, नाहीतर माझ्या पाठीमागे अहो जे आहेत ते कामं सगळे करून घेतात. जसे तुम्ही प्रिव्हियस व्लॉग्समध्ये बघितलं. तर आता सगळं काही उचल वाचल केलं, मधातली रूम सोडून दिली, कारण तिथे यांना तिघांनाही उठायला भरपूर वेळ आहे. अहोंना, Smitu आणि Ridhu तिघं पण छान निवांत झोपून आहे. त्यांची झोप डिस्टर्ब न होता मी माझे कामं जे आहेत ते सुरू करले. सकाळी उठल्यावरनं फक्त पारोसं झाडण्यापेक्षा मी आता काय करते, पूर्ण डीपली झाडून घेते, वेळ पाहून करते. कधी असं वाटलं की वेळ जास्त झाली, उठायला थोडंसं आपल्याला पंधरा ते वीस मिनटं अर्धा तास उशिरा उठलं तर मग हे कामाला स्किप करावं लागते, इतका फरक पडतो. पण जेव्हा आपण पंधरा वीस मिनटं अगोदर जर उठलं ना तर हे एक महत्त्वाचं काम निपटते. कारण ह्या गोष्टी करायला मला खूप वेळ लागते आणि माझं कसं आहे की फ्रीजच्या खालून प्रत्येक वेळीस डब्बे सरकवून किंवा मग समोरच्या रूममध्ये पूर्ण वाकून असं झाडायचं, म्हणजे ते पूर्ण डीपली झाडल्यासारखं वाटते. असं वरवर जर झाडत नेलं तर बाकीचा जो झाडझुडीतला अर्धा कचरा आहे तो आपल्या सोफ्याच्या खाली, पलंगाच्या खाली, दिवाणाच्या खाली असा घुसतो, म्हणून त्याला काही व्हॅल्यू राहत नाही. वरवर झाडल्याला डीपली झाडून घेतलं आणि जी काही बेडशीट वगैरे असते आतमधल्या रूमची ती नंतर मग जशीच्या तशी उचलून छान अशी गुंडाळून बाहेरच्या साईडला नेऊन झटकते. धुवायला टाकायची असेल धुवायला टाकते, नाहीतर मग दुसरी चेंज क चेंज करायची असेल चेंज करते किंवा मग तीच टाकून घेते. असं असते माझं तरी. तरी पण Smitu जोपर्यंत जात नाही ना स्कूलमध्ये तोपर्यंत बऱ्याच असं असते की तो शूज घालून कधी गडबडीत अंदर यायचा, यांचं जर ड्युटीवर जायचं असलं त्यांचं पण तसंच असते. शक्यतोवर येत तर नाही, पण गडबडीत काही चाबीच घ्यायची आहे, गॉगलच घ्यायचा आहे तर मग त्यांना यावंच लागते, काही पर्याय नसतो. वेळेला महत्त्व असते. सकाळच्या वेळी एक तर सगळ्यांची गडबड चालू असते, त्यामुळे तरी ते सगळं काही झाडून घेतलं आणि पुसूनसुद्धा घेते मी वेळ भेटला तर, कधी कधी राहून जाते. तसंही जेवढे सगळे कामं होते ना माझे सगळ्यात लास्टमध्ये आणखी मी एक वेळा झाडू मारते, तेव्हाच मग अजून घर हे जे आहे ते क्लीन दिसते, फारसं काही खराब होत नाही. रिधूलाही आता जशी सवय आपण लावत ज जातो ना तशीच त्यालाही सवय आहे. काही खाल्लं की प्लेट ओट्यावर नेऊन ठेवायचं, दूध पिलं की मम्मीकडे कप आणून द्यायचा, ह्या सवयी आत्तापासून लावणं खूप गरजेचे आहे. आणि त्या गोष्टीमुळे ना जरी आता आपल्याला थोडा वेळ जातो, म्हणजे त्या गोष्टी त्यांना शिकवत बसावं लागते, पण ह्याच गोष्टी नंतर खूप इझी जातात. आता स्मितूवरून मला ओळखायला आलं आहे की खूप इझी जाते. आता जर मी रिधूचं करत बसली, स्वतःचे कामं करत बसली, नुसतं टिफिन पुरता दोन पोळ्या न टाकता मी पूर्ण टिफ पूर्ण सगळ्यांच्या वाटणीच्या पोळ्या ज्या आहेत त्यासुद्धा बनवू शकते. कारण की स्मितूचं Smitu स्वतः करतो. फक्त आता एवढंच की त्याचा ज्या दिवशी फॉर्मल ड्रेस असते तेव्हा त्याला प पूर्ण इनिंग वगैरे टाय, बेल्ट ह्या सगळ्या गोष्टी सेट कराव्या लागते. तसा तो लावतो म्हणतो स्वतःहून, पण मग मला थोडंसं लक्ष दिलं किंवा त्याच्या पप्पांनी लक्ष दिलं की व्यवस्थित वाटते. तसंही मुलांच्या हातून पूर्ण हंड्रेड पर्सेंट बनत तर नाही, आपल्याच हातून नाही बनत तर त्यांच्या हातून कुठून बनणार. तरीसुद्धा तो स्वतःचं स्वतः सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो आणि खूप त्याला असं वाटते की मम्मी मी हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. शूज लावणं, सॉक्स लावणं ह्या गोष्टी तर रिधू झाला तेव्हापासूनच मी त्याला सांगितल्या. पण लास्ट टाईम असं होतं की त्याचे शूज थोडेसे त्याला छोटे पडले होते, त्याच्यामुळे तो मग रडायचा, घालून दे घालून दे, कारण त्याला लवकर जमत नव्हतं. मग त्याला चेंज करून जेव्हापासून दिले तेव्हापासून मग त्याचं तो करतो. तर इथे सगळं झाडून घेतलं. सगळ्यात जास्त जे काम असते ना ते माझं झाडझुडीचं, आणि ते जास्त वेळ लागते आणि मला एकांतपणा पाहिजे. झाडझूड करताना कोणी इकडे तिकडे पसरलं की मग ते असं वाटते की राहू द्या, थोड्या वेळाने करायचं, ज्यांचं ज्यांचं आवरलं त्यानंतर केलं तर मग बरं, असं असते माझं तरी. त्यानंतर इथे ना पावसाचं जे काही पाणी आहे ते जमा होते आणि पाण्याबरोबर रेती इथे जमा राहते आणि रेती जर तिथे राहू दिली की मग तेच पूर्ण पाय पाय घेऊन घरामध्ये येते. त्याच्यामुळे मी सकाळी उठली की इथे पाणी टाकून डबल झाडून घेते. पाणी टाकून झाडलं की ती रेतीसुद्धा स्वच्छ होते आणि तिथलं ना थोडंसं ब्लॉक झाल्यासारखं होत चाललेलं आहे, कारण तिथे खूप माती वगैरे जमा होत राहते ना, त्याच्यामुळे ते तिथे पाणी साचून राहते. पण पहिल्यापेक्षा बरं आहे की जेव्हापासून या नाल्या वगैरे समोरच्या साईडला केल्या, आता दोन अडीच वर्ष झाले केल्या, तर तेव्हापासून खूप छान होत आहे. नाहीतर खूप असं पूर्ण पाणी जे आहे ना ते असं रोडवर वगैरे कसं जमा होते तसं जमा व्हायचं आमच्या क्वार्टरला. आणि सगळ्यात जास्त प्रॉब्लेम आमच्याच क्वार्टरला होता पूर्ण लाईनमध्ये. त्याच्यामुळे आम्ही अप्लिकेशन करून करून या नाल्या वगैरे करून घेतल्या, तेव्हापासून खूप बरं आहे. तर आता पाणी वगैरे तेवढं झाडणं म्हणजे चांगलीच गोष्ट आहे. एक पाणी आपण स्वच्छ पाणी टाकून झाडलं की आणखी ते छान दिसायला लागते. त्यानंतर ना भांडे वगैरे घासून घेतले.
तर ना ताईंनो, आता मी आली स्मितूला सोडून. आंघोळ झाली पण आंघोळीचं काही नाव नाही, कारण तयारी काहीच केली नाही. केसाचा असा बन बांधला आणि स्कार्फ लावून त्याला नेऊन दिलं. सोबत आपल्या रिधूला पण आता नेत आहे मी, कारण झालं आता ज ज्या ज्या दिवशी मी तिकडे गेली होते ना मार्केटमध्ये सर्व्हिसिंगसाठी, त्या दिवशीपासून थोडीशी आणखी जी काही डेअरिंग आहे ती वाढली. म्हणून मग आता म्हटलं चला घेऊनच जाते. तर कालसुद्धा याच्या पप्पाला जेव्हा सोडून दिलं तेव्हा याला घेऊन आली. रिटर्न जाताना तर त्याच्यासोबतच गेली, पण रिटर्न येताना याला घेऊन आली. तर मग म्हटलं आता आजूबाजूला रोज रोज ठेवण्यापेक्षा घेऊन जायचं आपणच. आता आहे याचा दुधाचा टाईम. काल दूधवाले नव्हते आले म्हणून याने काय केलं ना, वाटीमध्ये मी बिस्किट दिले, पूर्ण वाटीच फेकून दिली दूध पाहिजे म्हणून. आणि गाईच्या दुधाशिवाय दुसरं दूध पण असं अधामधात दिलं की मग ते लूज मोशन वगैरेचे प्रॉब्लेम होते, मुलांना नाही पचत. मितूवरून आता तेवढं तरी मला आहे की त्याला जर पॅकेट्स वगैरे दूध दिलं ना तर तो हे करत होता. तर चला पटकन आता याला हे देते. बाकीचं स्वयंपाक तर झालेलाच आहे, पण आहे असं पडून आहे. आता हे सगळं आवरा सावरा करते.
सकाळची सगळे कामं आवरल्यावर तीच तीच रुटीन असते. मुलांना आणायचं, त्यांना खाऊ पिऊ घालायचं आणि आता बनवायला घेतलेली आहे मॅगी.
तर ना ताईंनो, आज मॅगी बनवली. आज आम्ही तिघंच आहो, म्हणजे मी आणि दोन मुलं आहो आहेत बाहेरगावी ड्युटीवर. उद्याला येतील. जोपर्यंत हा ब्लॉग तुम्हाला पोस्ट होते ना तोपर्यंत मग ते घरी पण येतात, म्हणून मग मी असं सांगून देते की आहे नाही असं वगैरे, तर टेन्शन घेऊ नका ताईंनो. तर इथे मॅगी बनत आहे आज मुलांसाठी. आणि डोकं असं जाम भारी दुखत आहे ना, दोन दिवस मधात ब्लॉग नाही आलं ना, ते पण कारण होतं डोकंच दुखण्याचं. माहीत नाही काय कारण आहे, पित्ताचा जो प्रॉब्लेम असतो ना तो चालू झाल्यासारखा, असं म्हणजे काही तेलकट वेगळं खाण्यात आलं की लगेच तर पित्तासारखं असं आणि डोकं मग पकडायला लागलं. तर इकडे बघा, आता सकाळची तयारी इथं करून ठेवावी लागते. याच्यात बा बॉटल आहे आणि टिफिन, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही आहे म्हणजे. आणि जे काही दुधाचे वगैरे कप आहेत ते इकडे धुवून मी आधीच ठेवून दिले मगाशीच, कारण ते त्यांचे लेट झालं होतं तर लगेच आणले आणि तसेच ठेवले रॅकमध्ये. आज झालं. आता इकडे चालू आहे मॅगी. आणि आजचा जो हा छोटासा व्लॉग आहे ना तो मी इथेच एंड करते. आज स्मितूला अभ्यासाला सुट्टी, बरं झालं की त्याचं उद्या फक्त आता कलरिंगचा पेपर आहे, नाहीतर मग मला अभ्यास घ्यावा लागला असता, किती डोकं दुखू द्या, अभ्यास तर हा घ्यावाच लागतो मुलांचा. तर म्हटलं जाऊ द्या, आता कलरच आहे, त्याला शेप्स वगैरे येतात सगळं, आता ते के जी टूपर्यंत सगळ्या गोष्टी होऊन जाते, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तरी एक ओरली त्याला विचारून घेतलं आणि झालं मग. तर आता मॅगी बनली की त्यांना लगेच चारून देते, मी सुद्धा चेंज करते. टॉप थोडंसं चेंज केलं की बरं वाटतं. आता आंघोळ वगैरे तर बंद केलं आहे, कारण डोकं दुखणं आणि मग ते चक्कर येणं हा प्रकार वाढला. माहीत नाही अचानकच तब्येतीवर असा परिणाम झाला. याच्या आधीपर्यंत कधीच असा प्रॉब्लेम होत नव्हता, पण आता माहीत नाही काय होत आहे, म्हातारं वय आलं आहे असं सारखं. तर चला इथेच ना ब्लॉगचा पण एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, एक गोष्ट सांगायची विसरली, मोबाईल येणार होता आपला, पण दादांची ड्युटी जी आहे ना ती अचानक लागली, त्यामुळे मग मोबाईल आहे तसा दोन चार दिवस ॲडजस्ट करावा लागत आहे. आले की लगेच तो मोबाईल जो आहे तो घेऊन येऊ. बघू कुठली गोष्ट मुहूर्त आल्याशिवाय आणि ते काय म्हणते त्याला, त्याचं हे श्री गणेशा जो आहे तो वेळेत आणि जेव्हा उत्तम वेळ येते तेव्हाच कुठलीही वस्तू जी आहे ती आपल्या घरी येते. म्हणून म्हटलं जाऊ द्या. पक्कं ठरवलं होतं की म्हणजे असा खूप विचार केला मी, तर आज ब्लॉग छोटा आहे म्हणून थोडंसं बोलते आणि मॅगी पण शिजत आहे. खूप विचार केला होता मी की नाही घ्यायचं, म्हणजे एक कसं ते वाटत होतं मला की डेड इन्व्हेस्टमेंट आहे, कारण की आहे आता हा मोबाईल आहे त्यांच्याकडे, त्यांचा आहे, आणि मुलं काय करतात बघायला घेतलं की आपटून देतात, म्हणजे असं पटकन बेडवरून खाली पाडणं, सोफ्यावरून खाली पाडणं असं होते मुलांचं. त्याच्यामुळं असं वाटतं की कॉस्टली मोबाईल नाही घेतलं तर चांगलं. पण त्या चक्करमध्ये काय होतं आहे ना की माझं जे आहे व्लॉग मी पाहते माझ्यापेक्षा डल, खूप कमी मेहनत घेऊन नुसतं असं घ्यायचं आणि बोलायचं आणि अपलोड करायचं, तरी पण त्यांना खूप छान रिस्पॉन्स आहे. शिवाय इतकी मेहनत घेऊन मला खूप कमी रिस्पॉन्स वाटत आहे एवढ्यामध्ये.
मग थोडीशी ना मी डिमोटिवेट झाली. विचार केला मनाला की असं का बरं होत आहे, कारण इतकी मेहनत घेत आहे आणि त्या मेहनतीचं फळ खूप हळूहळू, भले असं आहे की जसं कासव कसा हळूहळू जातो आणि पैज जिंकतो तसं असते आपली ही शर्यत की आज जेव्हा आपण खूप साऱ्या गोष्टी हळूहळू करतो ना त्याच्यामधून खूप सारा अनुभवाला येते. पण एकदम आता टाईमची लिमिट जी आहे ती मला असं वाटते क्रॉस झाली, एकदम जास्त होऊन गेली आहे टाईम लिमिट. पण आपले डॉलर जे आहे ते दहा बनायला इतका वेळ लागत आहे, तर अजून शंभर डॉलर कधी बनणार? दिवाळी उलटून जाईल पण आपली लक्ष्मी आपल्या हातात येईल की नाही असा माझ्यासमोर प्रश्न आला. आणि दोन दिवस मी गॅप दिली, खूप डोक्याला डोकं दुखवून घेतलं स्वतःचं की का बरं असं होत आहे, कारण मेहनत भरपूर घेत आहे मी. सकाळी उठायचं, ब्लॉग करायचं, जरी तुम्हाला माझे कामाचे ब्लॉग दिसत आहे ना, पण एक नॉर्मल आपण गृहिणी बनून कामं करणं आणि मग ब्लॉगिंगमध्ये ते कामं आपले दाखवणं खूप जमीन आसमानचा फरक आहे. कारण ज्या गोष्टीला पाच मिनिटात होणारं काम तिथे आपला कॅमेरा सेट करा, ट्रायपॉड सेट करा, बऱ्याचशा गोष्टी अशा असते आणि त्या हळूहळू आपण शिकत आहोत. आणि जरी शिकत असलं ना तरी पण बऱ्याच वेळ लागून जातो त्या गोष्टीला, कारण खूप सारा अँगल सेट करावं लागते. आणि एवढी मेहनत घेऊन प्रॉब्लेम एकच होतो तो म्हणजे मोबाईलच्या क्लिअरिटीचा. मग असं डिसाईड केलं आम्ही की एक घेऊनच घेऊ, कारण पाहिजेच आहे. तर जो आता हा आहे माझ्यापेक्षा डल आहे दादांचा, तर दादा हा मोबाईल वापरतील आणि मी तो वापरेल, आणि जो काही आहे तो वायफाय देऊन मग मुलांना हाताळायला तो द्यायचा. टोटली त्यांचं तर बंद होणार नाही, कारण आपण दोघंजणं, मी एकटी असते तेव्हा त्यांना मोबाईल देऊनच शांत करावं लागते. तरी असा जरी ती वाईट गोष्ट आहे ना तरी तसंच केल्याशिवाय मग पर्याय राहत नाही, नाही तर मग आपली पूर्ण का बाजार मचून जातो एकदम असा की म्हणजे काय करायचं काय नाही. काय खा फिंगर तळून दिले आणि त्याच कढईत मग मॅगी बनवली, दाखवायला आला रिधू मम्मी म्हणून. तर असं होते की मग कसं मुलांना ना मोबाईल जो आहे तो द्यावा लागतो थोड्या वेळासाठी. म्हणजे जर एखादी पाणीच भरत आहे आणि आता पावसाळा आहे, सतत ओलं पण नाही होऊ देत आहेत, म्हणून मग ते थोड्या वेळासाठी मी देते. काय हां जा खा, दादाजवळ जा. तर एवढा सगळं मेहनत घेऊन आपल्या क्लिअरिटीचा थोडासा प्रॉब्लेम आहे. बाकी तर ॲडजस्ट करतच होती मी, पण दिवाळीपासून ना थोडासा मोबाईलचं क्लिअरिटी जास्तच झाली. रिधूने ते निरम्याच्या पाण्यात मोबाईल टाकला होता त्यामुळे, म्हणून मग तेव्हापासूनच व्हिडिओज पण डाऊन चालत आहे आपले. तर म्हटलं आता प एक घेऊनच घ्यावं, तर आता येईल, बघू आता कधी येते काय येते. तर चला हा ब्लॉग जो आहे तो मी इथेच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना bye bye. Shri Swami Samarth. Good night.